नमस्कार, मी सानिका. तुम्ही पाहताय सांगली जिल्ह्याचं number one news channel Balaji news. सडेतोड आणि पारदर्शक बातम्यांसाठी पाहत रहा फक्त बालाजी न्यूज. जाणून घेणार आहोत सांगली जिल्ह्यातली बित्तम बातमी. सुरुवात करूयात हेडलाईन्स पासून. सत्तावीस तारखेला सांगलीत होणाऱ्या मराठा क्रांती मूक मोर्चासाठी सांगली जिल्हा पोलीस दल सज्ज. वाहतूक आणि पार्किंगचे योग्य नियोजन, पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांची माहिती. सांगलीतील मराठा क्रांती मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी विविध संघटनांची मानवी साखळी. महाराष्ट्रातील गर्दीचा उच्चांक मोडण्याचा संयोजकांचा निर्धार. सांगलीमध्ये परतीच्या पावसाने धुमाकूळ. सलग तीन तास झालेल्या पावसाने संपूर्ण सांगली जलमय. नागरिकांची उडाली यामुळेच तारांबळ. चांदोली परिसरात पावसाचे प्रमाण वाढल्यामुळे धरणाचे चारही दरवाजे उघडलेत. सोळा हजार पाचशे क्युसेक्स विसर्ग वारणा नदीच्या पात्रात. आणि ज्येष्ठ संगीतकार अजय अतुल यांची एक्सक्लुझिव्ह मुलाखत पहा अँकर सानिका मुतालिक हिच्यासोबत फक्त बालाजी न्यूजवर.